आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहताय maharashtranewsmarathi. पुण्या महाराष्ट्राचे अ, पोलीस अपर अपर पोलीस महासंचालक प्रवीण साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराविषयी आपण आणखी माहिती घेऊया रमेश मामा गंजे यांच्याकडून.
आज आदरणीय अप्पर पोलीस महासंचालक प्रवीणजी साळुंखे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि खरोखरच अखिल घोरपडी पेठ मित्र परिवाराच्या आयोजकानं खूप मोठे परिश्रम घेऊन या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता आपल्याला दिसतंय. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान चालू आहे आणि या ठिकाणी डॉक्टरची टीम असतील किंवा मैत्री चॅरिटेबल असेल, विविध संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पोलीस प्रशासन, विविध संघटना या ठिकाणी येऊन आता जास्तीत जास्त रक्तदान कसं करता येईल याच्यासाठी अखिल घोरपडी पेठचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम चालू आहे. सदरील या ठिकाणी कमीत कमी एक हजाराचं एक हजार बाटल्या रक्तदान होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. आज खरं म्हणायचं तर आज इतका आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे की आमच्या आदरणीय प्रवीण साळुंखे साहेब सालाबादप्रमाणे दरवर्षी कार्यक्रम करतच असतात, परंतु ते करत असताना आम्ही यावेळेस त्यांना विनंती केली की त्या कार्यक्रमाला आपण व्यापक स्वरूप देऊ आणि आम्ही आमचे मित्र, आपल्या घोरपडे पेठेचे सर्व मित्र मिळून त्यांना विनंती केल्यावर त्यांना ते पटलं की आपण याला व्यापक स्वरूप दिलं पाहिजे. तर मग प्रत्येक आमच्या घोरपडे पेठेतल्या सवंगाड्यांनी, मग तो सागर कांबळे असू देत, संजय रणदिवे असू दे, स्वप्नील असू देत, सर्वांनी एक एक कल्पना मांडली. राजाभाऊ मासुळे असू देत की आपण असं करू ते करू, निलेश इनामके असू देत, त्यांनी मग याच काय करायचं तर फक्त रक्तदान नसून या ठिकाणी मोफत चष्मे वाटप, नेत्र तपासणी, रक्तचाप तपासणी, रक्तदान असं मोठ्या प्रमाणात करायचं सगळ्यांनी उत्साहाने ठरवलं. आणि हे आम्ही एवढा वसा घेतला पण हे पार होतं का नाही अशी बी एक हे होती, परंतु उत्साह उत्साह प्रचंड होता आणि सगळ्यांनी प शक्ती पणाला लावली आणि अक्षरशः आज आमच्या घोरपडे पेठेचा हा मेळावा इतका सुंदर झाला आहे की गंज गुरगा गुरुवार घोरपडे सगळं या ठिकाणी आलेले आहेत. आज आमची या ठिकाणी सर्व मित्रांची मांदी आली आहे जणू काय, आणि साहेबांनाही इतका आनंद झालेला आहे या कार्यक्रमामुळं. आणि त्यांनी ज्यावेळेस रक्ताचा तुटवडा पुण्यामध्ये आहे असं त्यांना कळलं तर ते म्हणले याला किशोर याला जास्त आपल्याला व्यापक स्वरूप द्यायचं आणि मग त्या पद्धतीने आम्ही गेली महिनाभर.
सर्व सवंगडी घोरपडे पेठेतले हे या ठिकाणी प्रयत्न करून आज हा एवढा मोठा सोहळा आज रक्तदान करायला आमच्या कॉटे कॉट पुरत नाही आहेत. हे आपलं सर्व संपूर्ण म्हणजे पक्ष अनेक असतील व संघटना अनेक असतील, पण एक मैत्री आणि संपूर्ण आपल्या पूर्व भागातली जी एकी आहे ही आज या ठिकाणी दिसतीये. ह्याचा मला तर खूप मनोमन आनंद वाटतोय. यानंतर असेच कार्यक्रम आपल्याला एकीने, पक्षभेद पक्ष गेला तिथं बाजूला, तो नंतर निवडणुकीपुरता, पण आज आपण ज्या गोष्टीसाठी एकत्र यायला पाहिजे त्यासाठी आलेलो आहे. सामाजिक एकमेकाला आपल्या सर्वांची ही चैन झाली पाहिजे, मजबूत साथ मिळाली पाहिजे. आणि आज आपल्याला त्या ठिकाणी साहेब एक असे एक मूर्तिमंत एक व्यक्ती मिळालेली की त्यांना अक्षरशः या सामाजिक कार्याची खूप ओढ आहे, खूप आवड आहे. त्यांचं तर मन भरून आलं आज. त्यांना बाईट मागित बाईट द्या म्हणलं साहेबाला, तर साहेब म्हणले नाही मी बोलू शकत नाही. <clears throat> तर इतका आनंद झाला, चांगलं वातावरण आहे आणि नक्कीच या ठिकाणी घोरपडे पेठेतला हा संदेश, या मातीचा जो वारसा आहे सामाजिक, तो संपूर्ण महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी एक चांगला संदेश नक्कीच आम्ही देऊ. आज आम्हाला खूप आनंद आहे. संपूर्ण घोरपडे पेठेतले ज्या मित्रांनी या ठिकाणी कष्ट घेतला अहोरात्र, त्याचं आज फळ झालं, एवढंच आज बोलतो.
पोलीस अतिरिक्त महासंचालक महाराष्ट्र राज्य प्रवीणजी साळुंके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिरासोबतच I checking, health camp असं आयोजन केलेलं होतं. घोरपडे पेठेच्या परिसरातल्या सर्व मित्रपरिवारांनी हा आयोजन घेतलं आणि याला या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी असेल तर पुणेकरांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने साथ दिलेली आहे. वाढदिवसाचं औचित्य जरी असलेलं असलं तरी लोकांची एक सेवा करण्याचं काम या माध्यमातून केलं जाते. स्थानिक नागरिकांचं या ठिकाणी चष्मेसुद्धा मोफत दिले जात आहेत. ज्यांना मोतीबिंदू होणार आहे, त्यांचं ऑपरेशन होणार, त्यांचंसुद्धा सॉर्ट आउट करून या ठिकाणी गोरगरीब जनतेचं सेवा करण्याची संधी या शिबिराच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि याचा लाभ पुणेकरांनी जसा घेतलेला आहे, घोरपडे पेठेतल्या परिसरातल्या नागरिकांनी घेतलेला आहे, त्याच पद्धतीने असा हा उपक्रम पुढच्या वर्षीसुद्धा वृद्धिंगत होत जावो अशीच या वाढदिवसाच्या निमित्ताने सरांना हार्दिक शुभेच्छा.
अशा प्रकारे या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पाडला जातोय. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi पुणे.